प्रत्येक महिन्यातला एखाद दुसरा रविवार हा आमचा असा निवांत असतोय, ज्या दिवशी आम्ही वेळानं उठतोय, पोरांसोबत गप्पा मारत बसायचं, मग काय शाळेतलं इकडचं तिकडचं त्यांचं ऐकून घ्यायचं. त्याच्यानंतर आंघोळ्या पांघोळ्या आवरून बाहेरचं जे काही गार्डनची कामं असतील, पुन्हा पालापाचोळा पडलेला असेल, त्या झाडांना खतं घालणं असतील, हे सगळं चालू होतंय. काय नटं बोलटं कुठले आवळायचे पडलेले असतात, रखडलेली महिन्याची कामं आमची सगळी त्या रविवारी असतात. मग मिस्टर आणि मूल म्हणजे जे ब करत असतात सगळेजण मिळून, तेवढ्यात माझा कार्यक्रम चुलीवरच्या जेवणाचा असतोय. आणि मी इकडं त्यांच्यासोबत गप्पा मारत मारत माझं जेवणाचं चालू असते. सकाळी आम्ही पोहे किंवा काहीतरी खाऊन अख्खा दिवस काढतोय आणि चार वाजता ते जेवण बनवायला घेतोय, कारण तिथं वेळ जातोय. मग फॅमिलीसोबत ह्यातनं आम्हाला एक छान एकमेकांसोबत वेळ पण मिळतोय आणि छान जेवण पण भेटतंय आणि रखडलेली सगळी कामं न भांडता, न एकमेकांवरती चिडचिड करता होऊन जातात. मग सगळं झाल्याच्या नंतर अजून चालूच असते बरं का, त्यातनं पण एकदा दोनदा भांडणं होतातच. असे कुठलेच नवरा बायको नाहीत ज्यांच्यात छोट्या छोट्या गोष्टींवरनं वाद होत नाहीत, पण ते एक जोकचा पार्ट असावा, त्याला फक्त ताणलं तर ते जास्ती होते. मग मस्तपैकी अशा चुलीवरती जेवण बनवायचं आणि मग पोरं मधनं मधनं जळून आणून देत असतात. रोजचं जे शेड्यूल असते, आखणी केलेली असते, त्यात स्ट्रिक्ट बसायचं, ह्या टाइमला इथंच जायचंय, हे करायचंय, ते करायचंय, त्यातनं आम्हाला हा जो रविवार असतोय ना तो लई भारी वाटतोय. ह्यातनं काय होतंय माहितीये, एक स्वतःच्या मनाला, स्वतःच्या आयुष्याला एक वेगळे पण म्हणतात ना, ते ह्यातनंच आम्हाला मिळते. कुणाला बाहेर फिरायला, पिक्चरला, मॉलला जास्त पैसा खर्च करून आनंद वाटतोय, पण आम्हाला आमच्या कुटुंबासोबत छान घर स्वच्छ करून आणि भारी वाटतंय. आपलं घर स्वच्छ असलं की आपल्यालाच छान वाटतंय. मग ते रोज तर आपल्याने होत नाही, पण एक दिवस तर आपल्या घराला द्यावंच लागतोय. मग त्यात मुलंही माझी हेल्प करतात. आणि किती बाई कुठली कितीही कमवत असू दे, कितीही शिकलेली असू दे, घरचं काम तिला चुकलेलं नाही, त्या गोष्टी तिला कराव्याच लागतात. सगळेजण मला प्रश्न विचारत असतात की ताई तुम्ही कसं काय एवढं मॅनेज करताय? काही नाही आहे, कधी कधी भांडणं करत चालू असते, कधी कधी चिडत रुसवे फुगवे चालूच असतात, पण आहे आवड आहे म्हणल्यानंतर आपण त्या गोष्टीसाठी वेळ काढत असतोय. पण आपली आवड जपताना घरचं काम कुठल्याही बाईला चुकलेलं नाही. मग त्याच्यामध्ये माझे मिस्टर पण मला मदत करतात. आता असते बाबा की काय नवरे नवऱ्या लोकांनी काम केले की त्यांच्या आईंना म्हणजे आपल्या सासवांना आवडत नसते, पण माझे मिस्टर करतात. मग काय मस्तपैकी संध्याकाळी दिवसभर आधी कंटाळा आलेला असतोय काम करून, संध्याकाळी मस्तपैकी अशी ताटं करायची, छान जेवण करायचं, मस्तपैकी त्या जेवणावरती ताव मारायचा. मग काय नाही, आठवड्यात महिन्यात जे काय आमचे प्रॉब्लेम्स असतील, एखाद्या गोष्टीवर चर्चा करायची असेल, तीही आमची याच दिवशी होती आणि आमचा दिवस बेस्ट जातो.